तर नमस्कार, मी प्रथमेश तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, आज आहे अ, श्रावणाचा अकरावा दिवस आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. तर आज स्वतंत्र दिन आहे, तर तुम्हाला सर्वांना स्वतंत्र दिनाच्या अ, हार्दिक शुभेच्छा. हो, ती मस्त चालू आहे. मस्त झेंडा आला बघ. हा सगळ्यांचा झेंडा.
सर्वप्रथम आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा अनेक पुरुषांनी आपल्या भारताचे आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपला भारत देश शेती, विज्ञान, ज्ञान, शिक्षण अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. तरी पण आपल्या भारतात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा अनेक समस्यांवर आपण समस्यांवर मात केली पाहिजे. चला आपण प्रतिज्ञा घेऊया की आपली पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या आपल्या देशाला जगातील सर्वोत्तम देश बनवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Independence Day. India got independence from British rule. On fifteen August nineteen forty-seven, Independence Day is a national festival of your country. On this day we remember our great freedom fighter. I love my country very much. I am proud to be an India. Thank you.
नमस्कार.
एक नंबर.
या मिलिंद पाटील इयत्ता रंगाने सजलेला, अनेकांच्या मेहनतीने झिजलेला भारताचा तिरंगा मानाने डौलतो, शूरवीरांच्या रक्ताने भिजलेला, शूरवीरांच्या रक्ताने भिजलेला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे जमलेले सर्व गावकरी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांकडून शांततेच्या सहकार्याची अपेक्षा करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आज आपण इथे आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी अभिमान व शौर्याचा दिवस. आजच्या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दीडशे वर्षाहून अधिक काळाच्या गुलामगिरीतून
ए सायकल ना
भारतीय जनतेला सुटका मिळाली व सगळ्यांनी मोकळा श्वास घेतला. परंतु मित्रांनो, हे कार्य सहजतेने झाले नव्हते. त्यासाठी अनेकांनी घरदारावर पाणी सोडले, अनेकांनी तुरुंगवास भोगला, कित्येक जण फाशीला गेले तर कित्येकांनी आपले रक्त सांडले.
पुढचं
महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, मंगल पांडे अशी अनेक नावं घेता येतील. यांचे योगदान नुसते भाषणात नाव घेऊन ठरवण्याइतके सोपे नाही. अशा थोर स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान आपण कायम लक्षात ठेवून देशाप्रती आपले योगदान काय ह्याचा विचार केला पाहिजे. चला तर मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आपण सर्वांनी एकत्र शपथ घेऊया की थोर स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांच्या प्राणाचे बलिदान देऊन मोठ्या कष्टाने मिळवले स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्नशील राहीन.
ए
माझ्या देशाला जगातील बलशाली व प्रगतिशील राष्ट्र बनविण्यासाठी मी कटिबद्ध राहील.
ए
एवढे बोलून मी माझे मनोगत पूर्ण करते. जय हिंद, जय भारत माता की जय.
काय एक नंबर बस
पंधरा ऑगस्टबद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती व मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आज पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. ह्या दिवशी प्रत्येक भारतीयांना खूप अभिमान व आनंद वाटतो. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
हा हा बरं ना.
जवळपास दोनशे वर्ष आपला भारत देश गुलामगिरीत होता.
हम्म.
आपला भारत देश मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
आमचं ना आमचं नाही तर ना एक जाते ना, एक येते मध्ये.
माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे आणि सर्वांनी आपल्या देशावर प्रेम करायला हवे. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव लक्ष बाजवा, इयत्ता सहावी. व्यासपीठावरील सर्व प्रमुख पाहुणे, मान्यवर आणि सूर्याप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू बहिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालेला दिवस. या महत्वाच्या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी देणारे माझे गुरुजनांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले ते सहजासहजी नाही मिळाले. वंदनीय मंगल पांडे, वीर सावरकर, चंद्रशेखर आझाद, बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, सुखदेव अशा कितीतरी महावीरांनी आपले रक्त सांडले, आपला देह झिजवला. अशा सर्व महावीरांना मी नमन करतो.
मित्रांनो, आपल्याला देशाची सेवा करायची असेल ना तर देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घ्यावा लागेल. समजून घ्यावे लागेल की माझी जबाबदारी काय आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की हा भारत देश माझा आहे, भारताचे सर्व लोक माझे आहेत. आज आपल्या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी दोनशे ऐंशी करोड आहे.
दादा अगो करतोय.
आज आपला देश प्रगतीपथावर आहे. आज आपल्या शाळेच्या शिक्षिका आपल्याला खूप कष्ट करून शिकवतात, वेळ पडल्यास जास्त वेळ थांबतात. तीच तर खरी देशसेवा आहे. एखादा गरुड आकाशात उडत असताना त्याचे लक्ष त्याच्या घरट्यातील पिल्लांकडे सुद्धा असते. त्याचप्रमाणे आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वंजारी मॅडम यांचे लक्ष आपल्या विद्यार्थ्यांकडे असते. आपल्याला जर आपल्याला आपल्या देशाच्या प्रगतीत सहभाग घ्यायचा असेल ना, त्याच्यासाठी एकमेव आपला देश जर खरंच विश्वगुरु बनवायचा असेल तर त्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे शिक्षण.
खरं ना?
आणि हे शिक्षण देऊन उज्ज्वल भविष्य बनवण्याचे महान कार्य आपले शिक्षक करतात. माहीतच आहे तुम्हाला, मध्यंतरी कोरोना काळाच्या मृत्यूचे तांडव उठले होते, संपूर्ण जग जागेच थांबले होते, हजारो लोक मृत्युमुखी पडत होते. आपल्यापेक्षा बिकट परिस्थिती अमेरिकेची होती.
ए
त्यावेळेला अमेरिकेचे अध्यक्ष माननीय श्री डोनाल्ड जॉन ट्रम्प यांचा फोन आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना आला.
हम्म. हा,
अमेरिकेचे अध्यक्ष काय म्हणतात मित्रांनो, अमेरिकेची परिस्थिती खूपच बिकट आहे.
गपची बाहेर.
भारताने पॅरासिटामॉल हे औषधाची कमतरता भासू लागली आहे. भारताने आम्हाला पॅरासिटामॉल हे औषधाची मदत करावी, औषध पुरवठा करावा. त्यावर आपले पंतप्रधान म्हणतात, हीच तर वेळ आहे एका मित्राने दुसऱ्या मित्राला मदत करण्याची. तुम्ही निश्चित राहा, पॅरासिटामॉल आपल्यापर्यंत पोहोचेल. सांगायचे तात्पर्य एकच, अमेरिका हा जगातील एक नंबरचा देश. तो दुसऱ्या देशांना मदत करतो म्हणून तोच मदत मागतो.
हा एक नंबर जान जापान आहे हा.
अफगाणिस्तानवर भूकंप काळात भारताने हजारो टन गहू पाठवून मदत केली, तसेच आपले सैनिक सुद्धा मदतीस पाठवले.
खरं खरं.
आपला देश आज शांतिदूताचे काम करतो. श्रीलंक श्रीलंकेला श्रीलंकेची अर्थव्यवस्था ढासळली होती, तेव्हा सुद्धा आपल्या भारताने श्रीलंकेला हजारो टन तांदूळ पाठवून मदत केली.
आपला देश शांती.
बोला भारत माता की
जय.
आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आहे.
आई शपथ खाणं ना तुला.
पंधरा ऑगस्ट हा इतिहासातील सुवर्ण दिन होय.
हा त्या काय नाही
मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, लोकमान्य टिळक अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली.
हे कोणी खाला खावा लागेल ना. फोन करून दे. खावा लागेल ना, खावा लागेल ना.
त्यांनी देशासाठी त्यांचे बलिदान दिले, त्यांना माझे नमन.
हॅलो, खावा लागेल ना.
भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते.
फोटो बघ नाही.
अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच इथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा,
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूपच वेगळी अशी होती.
हॅलो, साहेबचं
सुमारे एकशे पन्नासहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता.
मग
केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तोच तिरंगा प्रत्येक भारतीयांच्या हृदयी झलकलेला होता.
साऊंड नाही आवाज, साऊंडचा नाही आवाज, तिचा आवाज नाही, साऊंडचा नाही आवाज नाही.
आज आपण सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने इथे बसलेलो आहोत. आजचा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे.
ऐका,
मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजी विघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत.
आपण पण एवढं चांगलं बोलले. हा,
आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो, तीनशे आठ हजार नाही,
अशा देशविघातक व समाजविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे.
स्वस्त आहे तीनशे.
त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. आज प्रत्येकालाच वाटते आपला भारत देश महासत्ता बनला पाहिजे.
ए
त्यासाठी आपला भारत देश पैशांनी समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, त्यासाठी एकतेची, बंधुतेची, समतेची टेक्नॉलॉजी पाहिजे.
हम्म.
ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे आपण देखील गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार या वाईट गोष्टींना आपल्या देशातून हद्दपार करूयात आणि आपल्या देशाला यशस्वी, विकसित व स्वच्छ देश बनवूयात.
इष्ट आपण सकाळ.
चला तर मित्रांनो, आपण सर्वजण स्वाधीन भारत निर्माण करूयात आणि आपल्या सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता आपण भारत मातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊयात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.